मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र पोलीससाठी तयारी करताय काय? परंतु महाराष्ट्र पोलीसची वॅकन्सी अजूनपर्यंत आऊट झालेली नाही. पण तुम्ही दिल्ली पोलीससाठी जरूर प्रयत्न करू शकता, कारण दिल्ली पोलीसची परीक्षा किंवा भरती प्रक्रिया हा एस सी सीतर्फे आयोजित केली जाते व यासाठी पूर्ण भारतभरातील कॅन्डिडेट पात्र असतात. तुम्ही जर त्यांच्या इलिजिबिलिटी क्रायटेरियाला जर फुलफिल करत असाल तर तुम्ही या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकता. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या संबंधात एक नोटिफिकेशन जारी झालं असून जवळपास एस एस सीतर्फे सात हजार पाचशे पासष्ट पदं दिल्ली पोलीसमध्ये भरती होणार भरती केले जाणार आहेत. यामध्ये महिला व पुरुष या दोन्हीही गटाचा समावेश आहे. म्हणून ज्यांना कुणाला दिल्ली पोलीसच्या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं त्यांनी एस एस सी जी डीच्या ऑथराईज वेबसाईटवर म्हणजेच S S C dot N I C dot in या ऑथराईज वेबसाईटवर जाऊन तुम्ही भरती प्रक्रियेची पूर्ण माहिती घ्या व दिल्ली पोलीसच्या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीससाठी प्रयत्न करणारे किंवा महाराष्ट्र पोलीसचं स्वप्न बाळगणारे भरपूर युवक आपल्या महाराष्ट्रात आहेत, परंतु त्यांना दिल्ली पोलीसमध्ये आपण भरती होऊ शकतो या संबंधात कसल्याही प्रकारची माहिती नसते. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करत आहे. मित्रांनो, जवळपास सात हजार पाचशे पासष्ट पदं तसंच वयोमर्यादा ही अठरा ते पंचवीस असून यामध्ये सरकारी नियमाप्रमाणे सूटही लागू आहे. तसेच यासाठी वेतन सरणी ही महाराष्ट्र पोलीसप्रमाणेच म्हणजेच स्लॅब तीनमध्ये एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर हे त्यांचं मूळ वेतन आहे. तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. एकवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर तुमची वेगळ्या वेगळ्या चरणामध्ये एक्झाम होईल. त्यामध्ये प्रथमतः सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, त्यानंतर फिजिकल टेस्ट होईल, त्यानंतर मेजरमेंट होईल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर मेडिकल आणि त्यानंतर फायनल लिस्ट लागेल. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर woman, S C S T आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कसल्याही प्रकारची फॉर्म फी नाही, परंतु अदर कॅन्डिडेटसाठी शंभर रुपये फॉर्म फी आहे. मित्रांनो, बऱ्याचशा युवकांना हे माहिती नसेल की आपण दिल्ली पोलीसमध्ये भरती होऊ शकतो, म्हणून ही तुमच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे व तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर जरूर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा व या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. महाराष्ट्राच्या युवकाचं दिल्ली पोलीसमध्ये खूप कमी योगदान आहे. ही एक सेंट्रलची फोर्स असल्यासारखं आहे. म्हणून यासाठी यामध्ये S S C G D through तुम्ही भरती होऊ शकता.
व एक नोकरीची संधी उपलब्ध करून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येईल. तसेच अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीची इन्फॉर्मेशन वेळेवर मिळत राहील. मित्रांनो, तुमची अजूनही काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्हाला मी ती इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करेल. त्यासाठी तुम्ही मला कमेंट्स करा, जेणेकरून मी तुम्हाला अशा पद्धतीची इन्फॉर्मेशन, नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर सेंड करू शकेन. धन्यवाद मित्रांनो.